नाशिक महानगरपालिकेचे स्थायी समितीचे प्रथम सभापती आदरणीय उत्तमराव दादा कांबळे यांचे आज दुःखद निधन झाले. 1992 पासून नाशिक मनपाचे नगरसेवक असलेले दादा यांनी महापौर चषक कबड्डी व कुस्ती स्पर्धेचे आयोजन करत नाशिकच्या क्रीडा क्षेत्रातील एक चांगली पाया उभारणी केली. नाशिक महानगराच्या विकासात ज्यांचे महत्त्वाचे योगदान लाभले, ज्येष्ठ आणि ऋषितुल्य व्यक्तिमत्व उत्तमराव एलिया कांबळे दादा यांचा गौरवाने उल्लेख करावा लागेल. नाताळच्या शुभेच्छा देण्याच्या निमित्ताने त्यांच्या निवासस्थानी त्यांची 3 वर्षापूर्वी भेट झाली. त्यावेळी ते 83 वर्षाचे होते. त्यांच्या बोलण्यातील दरारा आणि त्यांची स्मरणशक्ती खूप चांगली असल्याचे त्यांच्याशी झालेल्या गप्पांवरून जाणवले होते. ते आज आपल्यात नाहीत यावर विश्वास बसत नाही. गेल्या काही वर्षांपासून त्यांची प्रकृती त्यांना साथ देत नव्हती, परंतु इतक्या लवकर ते जगाचा निरोप घेतील असे वाटत नव्हते. परंतु नियतीने मात्र डाव साधला. नाताळच्या शुभेच्छा देण्यासाठी त्यांच्या निवासस्थानी सर्व क्षेत्रातील लोकांची दरवर्षी रीघ लागत असे. या व्यक्तीने आयुष्यात काय कमावले असेल तर लोकांचे प्रेम आणि जिव्हाळा असे म्हटले तर ते निश्चितच वावगे ठरणार नाही. गेल्या 6.5 दशकांपासून राजकारण, समाजकारण आणि सहकार क्षेत्रात कार्यरत असलेल्या दादांनी आपला आदरयुक्त दरारा शेवटपर्यंत कायम ठेवला होता. लहान अथवा मोठी व्यक्ती असली तरी त्यांची अदापीने ते विचारपूस करणार आणि त्यांचे काम ते मार्गी लावण्यासाठी आपले सर्व कसब ते पणास लावायचे आणि म्हणूनच त्यांचे व्यक्तिमत्व खुलून दिसत होते. भूतपूर्व नगरपालिका तसेच नाशिक नगरपालिकेचे मिळून त्यांनी 4 दशके लोकप्रतिनिधित्व भूषवले. ही त्यांच्या कर्तृत्वाची खरी पावतीच म्हणावी लागेल. नाशिक महानगरपालिकेत लोकप्रतिनिधीची राजवट सुरू झाल्यानंतर 1992 ते 2117 म्हणजे नगरसेवक पद भूषविण्याचा सन्मान केवळ त्यांनाच लाभला. ही अभिमानास्पद बाबच म्हणावी लागेल. 3 वेळा स्थायी समितीचे अध्यक्षपद भूषवले आहे. काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस म्हणूनही त्यांनी धुरा सांभाळली. सहकार क्षेत्रातही त्यांनी आपल्या आवाजात दबाव निर्माण केला होता. जनलक्ष्मी बँकेचे उपाध्यक्ष म्हणून दीर्घकाळ ते या बँकेचे संचालक होते. उत्तमरावांच्या पावलावर पाऊल टाकत त्यांचा मुलगा जॉय आता त्यांची गादी सांभाळीत आहे. गेल्या 7 वर्षात जॉयनी भरीव कामगिरी करून जनतेच्या हृदय सिंहासनावर स्थान निर्माण केले आहे. काँग्रेसचे एकनिष्ठ पाईक असलेल्या बोटावर मोजण्या इतके जे नेते शिल्लक राहिले होते त्यात उत्तमराव कांबळे यांचा गौरवाने उल्लेख करावा लागेल. ते आज आपल्यात नसले तरी त्यांची स्मृती मात्र निश्चितच चिरंतन राहील यात शंका नाही. त्यांच्या अखेरच्या प्रवासावेळी सामाजिक, राजकीय, नाशिक महानगरपालिकेचे अधिकारी व कर्मचारी, क्रीडा क्षेत्रातील तसेच बँकिंग क्षेत्रातील पदाधिकारी, ख्रिश्चन बांधव, तिबेटियन बांधव, काँग्रेस कमिटीचे सर्व पदाधिकारी व काँग्रेसचे नेते मंडळी उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।